हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
हाय, नमस्कार, मी सिद्धू.
तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मला कमेंट पण येत होत्या की घरच्या घरी कलर बनवून दाखव होळीसाठी स्पेशल असे किंवा लहान लेकरांसाठी नॅचरल, कारण लहान लेकरांना खरं तर बायका लावतच नाहीत कलर, पण त्यांची पण इच्छा असते की लेकरांनी कलर लावा. लहान म्हणजे ह्याच्यापेक्षा पण जास्त लहान, अगदी 1 वर्षाच्या खालचे म्हणा किंवा 2 वर्षाच्या खालचे. आता हा थोडा मोठा आहे, हा दुसरे कलर लावू शकतो, पण तरीसुद्धा कोणाला ॲलर्जी असते, हे झालं ते झालं, खूप प्रॉब्लेम असतात. तर म्हटलं चला नॅचरल घरच्या घरी कलर ट्राय करूया, बनतंय का बघूया. जर मी ट्राय करणार आहे फर्स्ट टाईम, मला येईल नाही येईल ते पुढचं, बिघडलं फ्लॉप झालं तरी पण तुम्हाला दाखवणार आहे आणि जरी आलं तरी पण दाखवणार आहे. तर बघू आपण कसं होतंय पुढं हळूहळू. तर त्यासाठी मी ही माझ्याकडे चिनी गुलाबाची फुलं आहेत, पिंक कलरसाठी मी घेतलेले आहेत. तर आणि त्याचबरोबर मी इथं काही कलर पण घेतले जे माझ्याकडे जेल कलर आहेत अवेलेबल, बघू शकता.
आणि हे पातळ मी घेतले.
आणि हे आहे कॉर्नफ्लॉवर. अशा 3 वस्तू लागतात. कॉर्नफ्लॉवरचं पण बनवणार आहे, विथ मैद्याचा पण बनवणार आहे, दोन्हीचं बनवू शकतो, पण मैद्याचं बनवलं तर परवडतंय.
अरे मम्मा, ये कॉर्नफ्लावर, ये कॉलीफ्लावर है.
असू दे. तर कॉर्नफ्लॉवर थोडं महाग पडतंय, कारण की 20-25 रुपयाला जवळपास 100 ग्रॅम काहीतरी कॉर्नफ्लॉवर असतं.
ये कॉलीफ्लावर.
त्या मानानं सांगायचं झालं तर मैद्याचं आपल्याला जास्त परवडतं. अगदी 20-30 रुपयाला मैद्याचा अर्ध्या किलोचा पॉकेट का काहीतरी भेटतं, त्यामुळे अर्ध्या किलोमध्ये किती ढीगभर रंग होतील. तर चला बघूयात आपण कोणतं कसं बनतंय ते, स्टार्ट करूया, सुरुवात करूया की काय होतंय नेमकं. मला पण माहीत नाही पुढे काय होईल, तर ट्राय तरी करूया, ट्राय कराय काय जातंय.
मम्मा, मम्मा, मैं तो कह दूंगा तुम मुझसे रंग बनाना.
ठीक. आणि मला नेहमीच काहीतरी वेगळं करायचं असतं आणि करून दाखवायचं असतं. बघूया फ्लॉप होतंय का होतंय.
खाना.
तर सगळ्यात आधी मी पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ओतलं, जेवढं मला करायचं आहे तेवढं, आणि जी चिनी गुलाबाची फुलं आहेत ना ती टाकली. तर खूप फुलं असती ना तर खूप कलर आला असता, पण फुलं पण थोडी पडली. आणि आता इथं खाली मी 3 वाट्या तयार केल्या आहेत, त्याच्यामध्ये मी मैद्याचं पीठ टाकणार आहे वेगवेगळ्या कलरमध्ये. तर म्हटलं कसं होतं बघूया, एकच करणार होते पण म्हटलं जर चांगलं झालं तर मग 3-4 कलर होतील ना, त्यामुळे मग 3-4 वाट्या मी इथं घेतलेल्या आहेत. तर सगळ्यामध्ये वेगवेगळा कलर टाकलेला आहे, बघू शकता. जे माझ्याकडे होते अवेलेबल ते अजून भरपूर आहेत, पण मला एवढेच पुरे वाटले. अजून ब्ल्यू कलर वगैरे आहे पण नको म्हटलं. तोपर्यंत हे बघा फुलांचा कसला भारी कलर आलेला आहे, पण थोडे अजून फुलं असती ना तर डार्क कलर आला असता. तर हा पिंक कलर पण मी इकडे साईडला काढून घेतला मग फुलांचा. पण कॉर्नफ्लॉवर ना थोडंसं पांढरं असतं ना जास्त, त्यामुळे कलरसुद्धा थोडा डार्क पाहिजे, नाही तर ते कॉर्नफ्लॉवर पांढऱ्याच्या पांढरं राहतं. तर जे फुलांचं गेले ना त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे आणि बाकीच्या सगळ्यांमध्ये मैदा टाकणार आहे. जसं जास्त घट्ट करायचं नाही आहे, एकदम थिक, एकदम नॉर्मल थिक असं ना बघा, पाण्यासारखंच ठेवायचं, जास्त घट्ट नाही. अशी कन्सिस्टन्सी झाली त्याची की मग ते बस पुरेसं झालं म्हणायचं. तर थोडं फेंट पडलं, ते कलर कमी पडला बहुतेक. आणि आता इकडे सगळ्यामध्ये मी मैदा टाकून घेतला. तर मैद्याचं पण होईल असं मला वाटतंय, कारण की मी फक्त कॉर्नफ्लावरचाच मी व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लावरचं बनवून दाखवत होते. पण मी म्हटलं की मैद्याचं पण होऊ शकतं, मैदा पण कॉर्नफ्लावरचं सेम त्यामध्ये मोडतो. तर म्हटलं होतंय का तरी ट्राय करून बघूया. तर त्यासाठी तर सगळं मग मिक्स केलं, थोडंसं जसं लागेल तसं पाणी टाकून मी इथं रेड, ग्रीन, येलो, पिंक 4 कलर तयार करते. तर इथं व्यवस्थित मिक्स करून झालं, बघू शकता एवढं पातळ आहे हे. तर असं पातळ पाहिजे. तर आता हे कलर तयार केलेत. आता हे आपल्याला सुकवायसाठी टेरेसवर जावं लागणार, कारण खाली तर एवढं ऊन नाही आहे. तर आम्ही टेरेसवर जातो आणि मग तिथे आपण बाकीचं करूया. तर इथं मी वाट्या घेऊन आली होती छोट्या. जर मोठी पसराट ताट आणली असती ना तर छान झालं असतं. वाट्यांमध्ये थोडंसं जाड पडलं, त्यामुळे बहुतेक मला वाटतं लवकर आता सुकतंय का नाही तो प्रॉब्लेम आहे. तर थोडंसं पसरट अशी ज्याच्यामध्ये आपण जेवण करतो ती ताटं आणायला पाहिजे होती. तर सुकायला ठेवलं मी इथं. तर आता आम्ही आलो. किती सारे कावळे आले तर तू कावळे बघ ना, कबूतर आणि कावळे आलेत नुसते. तर आमचे कलर इथं ठेवले होते, तर एकदम सुकून गेले. चला घरी घेऊन जाऊ, मग दाखवते.
तर मला दाखव.
घे ना, घे काढून. तर बघा संध्याकाळच्या 4 वाजले होते. सकाळी मी किती 11 साडेअकराला ठेवलं होतं. पण कॉर्नफ्लावरचं जे होतं ते अर्ध्या पाऊण तासातच ते सुकून गेलं होतं. पण मैद्याचं पीठ लवकर सुकत नव्हतं, बहुतेक जाड पडलंय का काय की कशामुळं माहीत नाही. तर एका साईडनं जरा सुकल्यासारखं वाटत होतं, एका साईडनं ओलं वाटत होतं. मग जे जे सुकले की नाही म्हटलं तेवढंच काढून आपण मिक्सरला वाटून बघूयात की त्याची पावडर तयार होते का, मैद्याच्या पिठासारखं तयार होतंय का म्हटलं बघूया. तर बघू आता कसं होतंय. मी काढून घेते पहिल्यांदा हे. मैद्याचं पीठ ताटासोबत पण एकदम जाम चिकटून बसलं होतं. तर मी इथं काट्या चमच्याच्या साह्याने बघा टोपडे टोपडे काढलेत. आता हे मिक्सरला वाटल्यानंतर कसे होतील माहीत नाही. तर मिक्सरला वाटल्यानंतर काही असे झाले, तर थोडं असल्यामुळं बहुतेक तर झाल्यासारखं वाटत होतं, पण थोडंसं चिकट वाटत होतं मला. आणि कॉर्नफ्लावरचं बघा मिक्सरला पण वाटायची गरज नव्हती, हे हातानंच बारीक झालं होतं. आणि कॉर्नफ्लावर एकदम बेस्ट, म्हणजे तुम्हाला जर घरी कलर करायचे असेल तर कॉर्नफ्लावर वापरा, भरपूर कलर तयार करा. तर बघा कलर इथं तयार झालेला आहे. तर आपण फुलं वापरली त्यामुळे याचा कलर थोडासा ना फेंट आलाय. जर नॅचरल कलर वापरला असता किंवा अजून खूप सारी फुलं वापरली, थोडी फुलं होती त्यामुळे एवढा कलर पिंक वाटत नाहीये, थोडा थोडा पिंक वाटतोय, पण पिंकच वाटतोय, काय जास्त व्हाईटही वाटत नाही. पण कॉर्नफ्लॉवरने अगदी परफेक्ट कलर होतोय, अगदी परफेक्ट, बिलकुल पण फ्लॉप होत नाहीये. पण मैद्याच्याने होत नाहीये, कारण मैद्याचं मी बघितलं सुकतही नाही पटकन, आणि ते डिकळ्या जरी सुकलं आणि ज्यानंतर मिक्सरला आपण वाटायला जातोय त्यावेळेला त्याच्या मोठ्या मोठ्या डिकळ्या होत आहेत, पावडर नाही होत, जसं मैद्याचं पीठ असतं तसं होत नाही. आणि होईलही कदाचित, जर जास्त वेळ उन्हामध्ये सुकवलं तर होऊ शकतं कदाचित, पण आता तर माझं नाही झालं. पण कॉर्नफ्लॉवरचं अगदी परफेक्ट झालंय. मी रुद्राला होळी लावते. होली आले लंगले लंगले लंगले, तर खूप छान आहे, खूप मस्त वाटतं.
मी लावते तुला.
तर एकदम प्युअर वाटतंय, खूप छान वाटतंय. थोडंसं फेंट आला आहे, पिंक कलर आला नाही एवढा, पण अगदीच छान आहे. त्यामुळे कॉर्नफ्लॉवर बेस्ट आहे. नक्कीच अशा प्रकारे आपण करू शकतो घरी. आणि जास्त पण कॉर्नफ्लॉवर मी वापरलं नव्हतं, अगदी 2च चमचे वापरलं होतं. एक कलर तयार झाला याच्यामध्ये. अजून 2-3 चमचे वापरून आपण खूप सारे कलर तयार करू शकतो. तसे कलर तरी काही स्वस्त भेटत नाही बाहेर, त्यामुळे त्या मानाने खूप चांगला आहे आणि वेळ पण लागत नाही. लगेच सुकलं होतं हे कॉर्नफ्लॉवरवालं जे ना, ते एका अर्ध्या तासातच सुकून गेलं होतं वर ठेवल्यानंतर टेरेसवर. पण हे जे मैद्याच्या पिठाचं आहे ना, ते पटकन सुकत नाही आहे आणि उद्यापर्यंत सुकलंही 2 दिवस लागतील मला वाटते ते सुकायला. आणि सुकल्यानंतर होऊ शकतं, पण जास्त एवढं पिठासारखं वाटत नाही, ते थोडं चिकट वाटतंय असं मला वाटतं. पण मला वाटतं सुकल्यानंतर होईल, जे जास्त सुकलं नसल्यामुळं कदाचित ते तसं झालेलं असावं. पण कॉर्नफ्लॉवरचं खूप पटकन होतं आहे, नक्की ट्राय करा, खूप युजफुल आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे किती नॅचरल आहे हे यार. फुल टाकलं आपण फक्त याच्यामध्ये चिनी गुलाबाचं, जर कलर टाकला असता तर किंवा हळद टाकली तर खूपच छान आहे ना. हळद पण नॅचरल असते, त्यामुळे जर हळद टाकून पिवळा कलर तर आपण करू शकतो घरच्या घरी. गुलाबाचं फुलाचं म्हणजे रेड कलर टाकला, गुलाबाचं फुलं टाकली तर रेड कलर होऊ शकतो. त्यापेक्षा आपण कलर टाकून सहज आपले जे जेवणात कलर यूज करतो खायला ते कलर टाकू शकतो. ते काय केमिकल एवढे नाही आहे, त्यामुळे टाकू शकतो. मी तर फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला फुलाचं केलं होतं. तर खूप छान झालेला आहे हा कलर. ऋतू तुला आवडला ना? तर पिंक आहे, तुम्हाला पिंक आहे बरं का, फेंट पिंक आहे. कॅमेऱ्यामध्ये मला वाटतं थोडंसं व्हाईट दिसतंय, पण एवढं व्हाईट नाही आहे. थोडं जास्त फुलं असते तर खूप छान कलर झाला असता, असा झाला असता. पण फुलं पण 2-4च होती, त्यामुळे मग झालं, ठीक आहे. तर आता आमचं आज होळी आहे, त्यामुळे मग आम्ही आता चाललोय माझ्या मैत्रिणीच्या घरी पुरणपोळी करायला. कुकर पण घेतलाय रुद्राने, तर कढीपत्ता पण घेतला गॅलरीतून, खूप छान आहे. आणि आमटी खूप, आणि ह्या कढीपत्त्याचा खूप वास आहे. विकतच्या कढीपत्त्या मी आणते नाही, त्याच्यापेक्षा मला ह्या घरचा जो माझा कढीपत्ता आहे तो 2 पानं टाकली तरी तेवढा वास येतो, त्यामुळे मग मी घेतलाय. तर कवळा आहे पण ठीक आहे, छान लागतं, आमटी मस्त लागते. तर आम्ही चाललो आता तिकडे, आम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक हा त्यांच्याच घरी असतो, कारण की आज तर हे पण नाही आहेत ना. आणि मग मी एकटी काय म्हणजे किती खाणार आहे, मला पोळीच नाही आवडत मुळात, म्हणजे बिलकुल नाही आवडत, चपाती आवडते फक्त. तर मग म्हटलं त्यांच्याच घरी नैवेद्यासाठी करू, आणि आम्हीच तिकडेच करतो सहजासहजी. तर मागच्या वेळी पण आम्ही तिकडेच सण केलता पूर्णाचा. चला चला आता जातो त्यांच्या घरी. तर मी तिकडून आल्यानंतर आम्ही दोघींनी डाळ शिजवली, गप्पा मारत सगळं केलं. तरी मी पहिली पोळी केली नैवेद्यासाठी, आणि मग बाकीच्या पोळ्या आम्ही होळीच्या नंतर घरी आल्यानंतर गरम गरम करून खाणार आहे. तर माझी पोळी बघा, मला एवढं जमतच नाही पोळी, तर कशी झाली <laughs> वाकडी तिकडी, गोल आकार पण नाही आहे तिला, पण फुगली. फुगणं महत्त्वाचं, आकार कसला का असेना पण फुगली होती. माझी आत्तापर्यंतची सगळ्यात चांगली पोळी असेल मला वाटते, कारण आत्तापर्यंत मी जेवढ्या केल्या ना त्यात सगळ्यात बेस्ट पोळी असेल ही. एकच केली आणि आमटी वगैरे पण छान, सगळा स्वयंपाक झाला, फक्त पोळ्या म्हटलं की नंतर येऊन लाटायच्या गरम गरम, कारण होळीच्या तिथे 1-1.5 तास जातो त्यामुळे.
नाही हो. तर होळीच्या तिथं तर गर्दी एवढी असती ना की नीट पूजा पण नाही करता येत, इतकी गर्दी असती. तर प्रत्येक बिल्डिंगच्या तिथं वेगवेगळी होळी आहे, तरी आमच्याच बिल्डिंगची एवढी गर्दी आहे. तर होळीची पूजा वगैरे केली आणि नंतर आम्ही मंदिरात गेलो. काय रुद्र, इकडं राऊंड राऊंड जय श्री कृष्णा शिकलो आपण. तर तोंडात इथं आलं की नाही मंदिरात की जय श्री कृष्णा येतं. आशीर्वाद भव. मॅडम कशा दिसतायत आमच्या, छान दिसताय की. <laughs> 2 मिनिटाचा आवरावर आहे आमच्या दोघींची. तीन बाई दाखवा निवद.
अजून दे.
तू आधी नैवेद्य दाखवायचा काकी सोबत पाया पडायला.
आणि इतका जाम आहे ना, इतकी करता नाही आली मला जाम.
जी बोले कुछ
जय भोलेनाथ नसतं रे.
जी बोले कुछ और जी बोले कुछ और.
समज कुठे?
रुद्र, हे काय हे? लगेच बिस्किट घेऊन आला चोरासारखा काढून. तुला इथलं सगळं कसं माहित आहे रे? कुठल्या पिशवीत काय आहे, कुठल्या डब्यात काय आहे, सगळं माहित आहे. इकडं होतं ते खाली कोपऱ्यात, तिथून काढून घेऊन आला. सगळं माहित असतं की कुठं ऍपल ठेवलंय आणि कुठं हे. हिथं यांच्या घरी तर हा फक्त जे खायसाठीच येतो, त्याला काहीतरी खायचंच असतं.
ए, आपण काढायचे ना फोटो दोन तीन.
काढू ना,
मला काढून दे कुछ.
काढ की त्याच्यातून आणि खा. इकडे सोप्या बसून खाय. भुक्या, चला स्वयंपाकाला.
हा, तीच.
नारळ आणा की प्रसाद फोडला का रुद्रू? प्रसाद खा ना. ते बघ काका गेले तिकडे. प्रसाद नारळ बघाय ना कसा निघलाय गोटा.
बघू.
हे बघा, गोल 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 गोलच निघलाय ना.
चांगला निघला की मग. हा, चांगला आहे की पण.
हा, पण छान आहे ना, खाऊन बघा किती मस्त लागेल. आणि हा सुकला मला, याच्यामध्ये पाणी आटल्यामुळे टेस्ट नसणार पण याला जास्त, ह्या वाल्याला जास्त टेस्ट असेल.
पाणी आटलं होतं ना.
कसं लागतं?
मस्त लागतंय.
हा बघा ना, हा मस्त लागेल.
कापावं लागेल ना त्याला. कसं करायचं?
कापा की मग. स्वयंपाक करायचा, अजून पोळ्या करायच्या, मग जेवायच्या. ह्यांना ना रुद्राला, समर्थला.
हम्म. पाणी जळून गेलं असेल ना?
पाणी असेल ना आतमध्ये प्लेट.
आहे अजून त्याच्यात. हम्म.
पाणी आणावं लागेल, पाणी नाहीये, पाणी संपलंय. आहे पाणी?
काय पाणी असंच आहे. हो.
आहे ना पाणी याच्यामध्ये? वा, मस्त आहे ना.
बघ की.
यांना द्या प्यायला पोरासनी.
गरम गरम.
आधी मला एक तुकडा द्यावर कसा लागतो बघा, टेस्ट आहे का?
ओ.
कसं लागतंय, लय मस्त लागतंय.
भारी लागतं.
वापरल्यामुळं गरमी वागेवरती. मागच्या वर्षीचं पण आम्ही खाल्लं होतं, लय भारी लागत होतं.
वास लागली.
हा सुक. तर आता आम्ही आलो घरी, मी आणि रुद्र. रुद्र तर झोपला पण, तर तिथंच तो पेंगला होता. म्हटलं मला झोपायचं आहे, लगेच गादी टाक, मला झोपायचं आहे. मग आल्याला गादी टाकली आणि त्याला पहिल्यांदा झोपायला दिलं. तर वेळ खूप झाला, आम्हाला खूप घाई गडबड झाली. 6 वाजता आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक स्टार्ट केला होता. वेळ गप्पा मारत ना एकटा असलं ना माणूस इतक्या लवकर उरकतं, पण गप्पा मारत म्हटलं ना माहीत नाही किती वेळ लागेल ते. आणि मग लेट झाला आणि तिथं पण मग खूप वेळ थांबलो ना होळीच्या तिथे. आमचा नारळ घेऊन यायचा होता. बोला.
जेवण केल्यानंतर
ठीक आहे. आणि मग तिथून आलो, आता जेवण वगैरे केलं आणि लगेचच आलो. जेवण पटपट आवरलं, कारण हे दोघे इतकी भुकी असली होती. त्यांचा मुलगा तर पेंगला होता, त्याला कसा तरी जागा केला आणि जेवायला घातलं. आणि जेवायला घातलं ना तर खाली खेळतोय. 11 वाजेपर्यंत खेळतात रात्रीची मुलं खाली. शांत असतं, थंड, लाईट पण आहे ना, त्यामुळे मग सगळी जवळपास इथं जागी असतात. कोणी चालायला जातं जेवल्यानंतर हे ते, त्यामुळे. तर आता आम्ही पण झोपतो, मी आणि रुद्र. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि उद्या धुलीवंदन आहे तर धुलीवंदनच्या सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.